राज ठाकरेंची गणपतीनिमित्त मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी भेट. गणपतीच्या दर्शनाला गेले म्हणजे सूर जुळले असं मानणं योग्य नाही. याआधी मुख्यमंत्रीही राज ठाकरेंकडे गेले होते, प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेत्यांनी सांगलीमध्ये केली बैठक. आगामी पालिका निवडणुकींना पूर्ण ताकदीनं लढवणार, काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांचा निर्धार. धुळे महापालिका निवडणुकीची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. प्रारूप प्रभाग रचना नकाशे महापालिकेच्या इमारतीत लावण्यात आले. 19 प्रभागात 74 सदस्य असणार. वैभव खेडेकरांचा आज भाजप प्रवेश. दुपारी 3 वाजता भाजप मुख्यालयात पक्षप्रवेश. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश पार पडणार. नारायण राणेंना मुंबईतील जसलोक रुग्णालयात दाखल केलं. आज तातडीनं नारायण राणेंवर शस्त्रक्रिया होणार. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार शस्त्रक्रियेसाठी नारायण राणेंना हॉस्पिटलमध्ये दाखल. प्रवीण दरेकरांनी लालबागच्या राजाचं घेतलं दर्शन. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी. महाराष्ट्र सरकारनं मनोज जरांगे यांना दिलेल्या GRची गोंदियात होळी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर GR जाळत ओबीसी संघटनांनी नोंदवला निषेध. नागपुरात सकल मराठा समाज बांधवांकडून आनंदोत्सव साजरा. ढोलताशांच्या गजरात जल्लोष साजरा. प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांनी लालबागच्या राजाचं घेतलं दर्शन. अंबानी कुटुंब लालबागच्या राजाच्या चरणी लीन. अरुण गवळीचं मुंबईमधील दगडी चाळीत जंगी स्वागत. 18 वर्षांनंतर अरुण गवळीची नागपूर तुरुंगातून सुटका. सुप्रीम कोर्टाकडून जामीन मंजूर केल्यानंतर गवळीची सुटका.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Majha न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा.
आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.